एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव संतोष गुरनुले. मी जवळपास एक वर्षापासून ॲडव्हान्स पेस्टिसाईडसाठी घाटांची परिसर बघतो. मंडळी, आपण इथे घा तरोडला पाच सप्टेंबर रोजी एक डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं. त्या अगोदर आपण शेतकरी बंधूंचा परिचय घेऊ. दादा, आपलं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव सतीश दादाराव कावडे, राहणार तरोडा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
मोबाईल क्रमांक.
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो दोन सत्याहत्तर साठ.
मंडळी, आपण पाच सप्टेंबर रोजी या प्लॉटवरती, कपाशीच्या या प्लॉटवरती आपण टोलार नावाचं कीटकनाशक, त्यानंतर फर्टिस्टार ग्रेडमधलं वीस पन्नास झिरो आणि एक काजू नावाचं आपलं प्रोडक्ट असं आपण तीन औषधाचे इथं डेमॉन्स्ट्रेशन घेतलं होतं. तर मंडळी, आज अकरा तारीख, आपण जाणून घेऊ बंधूंच्या माध्यमातून की इथे काय फरक पडला आणि नाही मारलेल्या ठिकाणी काय फरक पडला. मला सांगा, आपण जे डेमॉन्स्ट्रेशन घेतलं तिथे काय फरक दिसतो आपल्याला आणि नाही मारलं तिथं काय फरक दिसतो?
मारलं तिथं पानाची जाडी वाढली, अं, पात्यामध्ये वाढ बघताना दिसत आहे
हो हो
आणि बोंडसुद्धा भरपूर प्रमाणात जास्त आहे आणि जिथं नाही फवारलं तिथं कमी आहे.
हो अच्छा. तर बघा शेतकरी बंधूंनो, आपण जिथे हे तीन प्रोडक्ट यूज केले किंवा डेमॉन्स्ट्रेशन घेतलं तिथे बोंडांची संख्या जास्त आहे, पातींची संख्या जास्त आहे आणि झाडा झाडाच्या पानाची जाडी वाढली आहे. त्यामुळे जे कीड असते ते एकदम डंक करत नाही आणि अशा बऱ्याचसा इथं फरक दिसून राहिला. आणि जिथे नाही मारले तिथे या यापेक्षा वेगळी परिस्थिती आहे, म्हणजे पाती अवस्थाच चालू आहे, तिथे बोंड वगैरे बनले नाही आहे. तर मंडळी, आपण आता आपल्या कपाशी प्लॉटवरती हा स्प्रे घ्यायला काही हरकत नाही. आपलं काय सांगणं आहे दादा शेतकऱ्यांना?
बरोबर आहे, नक्की वापरायला पाहिजे. हा प्रोडक्ट चांगला आहे.
तर
मावा तुडतुडा कंट्रोल होते.
आणि आपण टोलार, काजू आणि फर्टिस्टार ग्रेडचं वीस पन्नास झिरो असं आपल्या आता स्प्रेमध्ये आपण घेऊ शकता. बंधूंनो, धन्यवाद, नमस्कार.